सांगली आणि 70 किलो वजनी गटातील विजेते आहेत निखिल कदम पुणे जिल्हा, निलेश हिरुगडे कोल्हापूर शहर, अनुप पाटील कोल्हापूर जिल्हा, ओंकार फडतरे सातारा आणि 97 किलो वजनी गटातील विजेते साकेत यादव पुणे शहर, शशिकांत बोगार्डे कोल्हापूर जिल्हा, लक्ष्मण पाटील सोलापूर आणि अजय थोरात सातारा. यानंतर ग्रीको रोमन या 55 किलो वजनी गटातील विजेत्यांची नावं मी घेतली आहे. कृपया नामोल्लेख ज्यांचा होतोय त्यांनी इकडे मंचाकडे यायचे. वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा, संकेत पाटील कोल्हापूर शहर, ओंकार रोडगे अहमदनगर आणि स्वप्नील भिंगारे सोलापूर.
चालू कुस्तीनंतर आकाश सरगर सोलापूर रेड कॉस्ट्यूम,
77 किलो वजनी गटातील विजेते निलेश कांबळे कोल्हापूर जिल्हा, सुशांत पालवे सोलापूर, विष्णू तातपुरे लातूर, विश्वजित पाटील कोल्हापूर शहर.
अतुल मेदडे नाशिक ब्लू कॉस्ट्यूम.
130 किलो वजनी गटातील विजेते आहेत दिग्विजय भोंडवे पुणे जिल्हा, प्रतीक देशमुख पुणे शहर, अक्षय शेळके लातूर आणि भूषण पवार सांगली. यानंतर स्त्री शक्तीच्या विजेत्या अर्थातच वुमन WRESTLING 50 किलो वजनी गटाच्या विजेत्या रणरागिणी आहेत ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे शहर, आर्या पाटील कोल्हापूर शहर आणि प्रमिला पवार कोल्हापूर जिल्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये मॅट क्रमांक 2 वर
59 किलो वजनी गटातील विजेत्या कल्याणी गादेकर पुणे शहर, आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा आणि सृष्टी भोसले कोल्हापूर.
ब्ल्यू कॉस्ट्युम धारण केलेला पैलवान भगत सिंग खोत कोल्हापूर विजयी. चला विजय डोईफोडे सातारा रेड कॉस्ट्युम, यश शिंदे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
76 किलो वजनी गटातील विजेत्या आहेत प्रतीक्षा बागडी सांगली, वेदिका ससाणे कोल्हापूर जिल्हा आणि सिद्धी पुणे जिल्हा, सिद्धी शिंदे पुणे जिल्हा.
चला लवकर. यानंतर 92 किलो वजन गटातील कुस्ती लागेल. गौरव देवरे नाशिक जिल्हा red costume, Rishikesh Patil Kolhapur blue costume. तयारी लागायचंय, तयार राहायचंय पैलवान. 92 किलोची पहिली कुस्ती झाल्यानंतर.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्ट्यूम वैभव जाधव अहमदनगर चितपटीने विजय.